नमस्कार, मी सोनल. Annapurna's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत बीटरूटच्या पानांची भाजी. आपण बाजारातून अशा पद्धतीने बीट विकत आणतो, याच्यावर पानं असतात ते आपण टाकून देतो, पण त्या पानांची भाजी खूप सुंदर लागते आणि हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी ती भाजी अतिशय उपयुक्त आहे. अशा पद्धतीचे हे पानं असतात, याची आता आपण भाजी करणार आहोत. लागणारं साहित्य बघून घेऊया. एक पाव किलो हे बीटरूटचे पानं, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, फोडणीसाठी तेल, जिरे, 4 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या, लाल तिखट आणि कच्चे शेंगदाणे ओबडधोबड कुटून घेतलेले. लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट सुद्धा वापरू शकतात, परंतु हे बीटरूटचे पानांचा कलर लाल असतो, त्यामुळं लाल तिखट मी वापरणार आहे, त्यामुळं त्याला कलर अगदी छान येतो. आता आपण काय करूया, हे बीटचे पानं बारीक चिरून घेऊया. बीटच्या पानांच्या ह्या काड्या, याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात जीवनसत्व, व्हिटॅमिन्स असतात. ह्या काड्या आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायच्या आहेत, पानं सुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत. अगदी बारीक हे चिरून घ्यायचे आहे, म्हणजे शिजायला ते पटकन शिजतात. अशा पद्धतीने आपण हे बीटचे पानं, बीटरूटचे पानं अगदी बारीक चिरून घेतलेत. कुठलीही पालेभाजी चिरण्याच्या अगोदर ती स्वच्छ धुवून घ्यायची. चिरल्यानंतर जर आपण भाज्या धुतल्या, पालेभाज्या विशेषतः, तर त्यातले जे जीवनसत्व, व्हिटॅमिन्स, मिनरल्स जे असतात ते पाण्यासोबत वाहून जातात. त्यामुळं प्रत्येक वेळी शक्यतो पालेभाजी चिरण्याच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपण भाजीची फोडणी करून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तापतंय. आता तेल व्यवस्थित तापलंय, यामध्ये टाकून घेऊया जिरं. जिरं छान तडतडले, फुलले की यामध्ये आपण हा ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या टाकूया. त्यानंतर यामध्ये शेंगदाणे, अर्धवट कुटून घेतलेले शेंगदाणे. त्यानंतर यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. कांदा छान सोनेरी रंगावर आपण परतून घेणार आहोत. कांदा आपला छान सोनेरी रंगावर परतला गेला आहे. यामध्ये आता आपण टाकूया लाल तिखट. तिखट छान थोडंसं परतून घेऊया. या भाजीला आपण हळद नाही टाकणार आहोत, कारण जर हळद टाकली तर भाजीचा कलर बदलतो. त्यामुळे आपण फक्त यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत आणि यावर टाकून घेऊया ही बारीक चिरून घेतलेली भाजी.
भाजी टाकल्याच्या नंतर यामध्ये आता आपण याला छान हलवून घेऊया आणि झाकण ठेवून त्याला शिजवून घेऊया. आता आपण याला झाकण काढून बघूया. भाजीला अधूनमधून एक 2-3 वेळा आपण हलवून घेणार आहोत. आता भाजी थोडीशी शिजतीये, त्यावर आपण टाकून घेऊया चवीनुसार मीठ. भाजीला मीठ अगदी थोडं घालायचंय, कारण भाजी ही दिसते जास्त पण शिजल्यावर होते कमी, म्हणून मीठ अगदी बेताने घालायचं आहे. आता भाजीवर झाकण ठेवून आपण भाजीला एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घेणार आहोत. बीटच्या पानं अगदी पौष्टिक आहेत, हिमोग्लोबिन तर वाढतंच, याच्याशिवाय बीटच्या पानांमध्ये ताकद एवढी आहे की आपल्या शरीरात जर कर्करोगाच्या पेशी वाढत असतील, कॅन्सरच्या पेशी वाढत असतील तर त्या वाढण्याला प्रतिबंध हे बीटचे पानं करत असतात. भाजी आपली छान शिजतीये. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपण भाजीचं झाकण काढून बघूया. झाकण काढून बघूया, आपली भाजी शिजली आहे, अगदी छान शिजली आहे. बघू शकता आपण कलर किती सुंदर आला आहे भाजीला. भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप सुंदर लागते. त्याशिवाय जर पोळीसोबत सुद्धा ही भाजी आपण खाऊ शकतो. जर आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा. परत भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीसह सोबत. तोपर्यंत धन्यवाद.